आव्हान जर केलं असतं तर तुम्हाला सांगतो की या हॉलची कपॅसिटी राहिली नसती कलाकारांना सामावून घेण्याची. आणि म्हणून आम्ही हा कार्यक्रम सावरगाव सर्कल पुरता सीमित ठेवण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न केला. लोककला सेवा मंडळ काय आहे आणि लोककला सेवा मंडळचा विचार काय आहे, अनेक मान्यवरांनी आपल्या वक्तृत्वातून या ठिकाणी सांगितला. लोककला सेवा, बोलू नका तुम्ही, बोलाल तर मी 5 मिनिट पुन्हा जास्त घेईन, लक्षात ठेवा तुम्ही. नाही, बरोबर आहे. एकदा दोन तीन आव्हान मी या ठिकाणी म्हणतो. भारत माता की. का आवाज आहे? जेवून माता की. आता थोडा बरा वाटून राहिला. फिका चहासारखा आवाज आहे, गोड चहासारखा आवाज करा तुम्ही. भारत माता की. आता गोड चहा घेऊन तुम्ही खऱ्या जन्मापासून, बोलू नका, इथं पिन जरी पडली तरी मला ऐकायला येते, माझ्या कान एवढे पातळ आहे, लक्षात ठेवा. माणसाने जन्मापासून डोळे मिटेपर्यंत कसं वागावं याचाच अभ्यास म्हणजे लोककला सेवा मंडळचा विचार आहे. लोककला सेवा मंडळ आज संपूर्ण देशामध्ये काम करत आहे. खऱ्या अर्थाने समाजाची जडणघडण झाली पाहिजे. ज्या काळामध्ये महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाईंनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काम केलं, तो काळ असा वाईट होता, अशी प्रतिकूल परिस्थिती होती समाजामध्ये की समाजाला हात लावणं त्या काळात एवढं साधं नव्हतं. त्या काळात या महापुरुषांनी काम केलं. आणि म्हणून मी नेहमी म्हणतो का, विश्वास श्वास झाला भूमीत पाय रुजले, जगणे तुझ्यामुळे या जनजीवनात आले. चैतन्य पेरले तो ओसाड माळरानी आणि मल्हार छेडला तो होती जिथे विरानी. समाजाची परिस्थिती अशी होती की समाज हा अस्तव्यस्त होता आणि अशा अस्तव्यस्त समाजाला एकत्रित आणणे आणि एकत्रित आणून त्या समाजाची जडणघडण करणे एवढं साधं होतं. त्यावेळच्या परिस्थितीनुसार या मान्यवरांनी काम केलं. या महाराष्ट्रामध्ये अनेक संत होऊन गेले. जगद्गुरु संत तुकाराम महाराज, संत जगनाडे महाराज, नरहरी सोनार, गोरा कुंभार या अनेक संतांनी जे काम केलं आणि या संतांनी जो विचार केला होता की या संतांच्या विचारातला समाज घडला पाहिजे. पण मी तुम्हाला सांगतो की 400, 500, 2500 वर्ष झाले, परंतु अजूनही या महापुरुषांच्या विचारातला समाज मात्र घडला नाही. आज समाजाची वाईट परिस्थिती आहे. श्वेतानी आपल्या भाषणात सांगितलं, मालेगावची घटना सांगितली. अत्यंत या देशामध्ये कमीत कमी एक वर्षामध्ये लाखो बलात्कार होते आणि लाखो जर बलात्कार होत असन तर त्या लाख लोकांले दरवर्षी फाशीची शिक्षा झाली पाहिजे. तुम्ही इकडे सार्वजनिक जीवनात आव्हान करता, 50-50 वर्षापासून, 20-20 वर्षापासून तुमची सत्ता आहे, मेजॉरिटीमध्ये तुमचं सरकार आहे, तुम्ही का तरतूद करत नाही? कायद्यामध्ये का बदल करत नाही? अरे फास्ट कोर्ट निर्माण केले पाहिजे. 6 महिन्यामध्ये, 3 महिन्यामध्ये त्याचा निर्णय होऊन त्याला फाशीवर, फाशीवर नाही, रस्त्यावर त्याला लटकवलं पाहिजे, रस्त्यावर. मी तुम्हाला सांगतो, अशा घटना जर झाल्या, रस्त्यावर जर लटकवून, या देशामध्ये रस्त्यावर लटकण्याचा जर कायदा झाला तर मला नाही वाटत कोणी महिलांना आणि मुलींना हात लावण्याची ताकद ठेवा. हे निर्णय केले पाहिजे. आम्ही राजकारण केलं, मी ग्रामपंचायतच्या राजकारणापासून जिल्हा परिषदच्या सदस्यापर्यंत गेलो. 20 वर्ष मी इलेक्टेड मेंबर होतो, पण मला राजकीय व्यवस्था चांगली वाटली नाही. मला जो आनंद राजकारणात भेटला नाही तो आनंद मला समाजकारणात भेटला. आणि मलाही असं वाटतंय की खऱ्या अर्थाने राजकारणात सुद्धा चांगले व्यक्ती आणि चांगल्या महिला ह्या राजकारणात गेल्या पाहिजे. चांगल्या महिला आणि चांगल्या व्यक्ती जर राजकारणात गेल्या, तुम्हाला सांगतो, तर नक्की निर्णय हे बदलतील. आज खोडेसे ताईनं आणि संजू भाऊनं अतिशय चांगला उपक्रम केला की त्यांनी खऱ्या अर्थाने सर्व कलावंतांना एकत्र आणले. मी तुम्हाला सांगतो की राजकारणामध्ये असा प्रतिनिधी निवडायचा की जेणेकरून त्या प्रतिनिधीचा फायदा तुम्हाला झाला पाहिजे. आपण चुकीचे लोक निवडतात. लोककला सेवा मंडळाचा उद्देश हा नाही. लोककला सेवा मंडळाले कुठल्याही प्रकारची जात नाही, कुठल्याही प्रकारचा धर्म नाही, कुठल्याही प्रकारचा पंथ नाही. परंतु तुम्हाला सांगतो, राज्यघटनेमध्ये राजकीय व्यवस्था ही या देशात फार महत्वाची आहे. आणि म्हणून चांगले लोक राजकारणात गेले पाहिजे, चांगल्या लोकांना आपलं निवडून दिलं पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये असणारा राष्ट्रपतीलाही एकच मत देण्याचा अधिकार आहे आणि शेतामध्ये काम करणाऱ्या शेतमजुराला एकच मत देण्याचा अधिकार आहे. आणि म्हणून आपला प्रतिनिधी कसा निवडावा, हे एक मी गोष्ट तुम्हाला सांगतो की मी कॉलेजमध्ये शिकत असताना व्होट फॉर होम एक कविता मी वाचली आणि त्या कवितेचा पहिलं कडवं होता की vote for the person, not for the purse. Purse mean he purse नाही, purse mean money. Vote for the person, not for the purse. राजकारणात जर तुम्हाला मतदान करायचं असेल तर पैशाला पाहून नाही तर व्यक्तीला पाहून आपण मतदान केलं पाहिजे. आता प्रश्न हा येऊ शकतो की मग भारतीय जनता पार्टीचा उमेदवार चांगला आहे आणि काँग्रेसचा का वाईट आहे का? शिवसेनेचा एवढा काही गेला बेता आहे का आणि राष्ट्रवादीचा एवढाही काही कमजोर आहे का? असाही प्रश्न येऊ शकते. आणि म्हणून त्या कवितेचं दुसरं वाक्य होतं, कडवं होतं की vote for the party, not for the person. जर चारही उमेदवार राजकारणात जर तुल्यबळ असेल तर अशा वेळेस आपण कोणाला मतदान करायचं? तर vote for the party, not for the person. तो उमेदवार कोणत्या पार्टीकडून उभा आहे ते बघायचा. आणि मग असाही एक प्रश्न येऊ शकते की सर्वच तर पार्ट्या चांगल्या आहे, मग आम्ही मतदान कोणाला करायचं? तर अशा वेळेस त्या कवितेचं तिसरं वाक्य होतं की vote for the principle, not for the party. अशा वेळेस कोण्या पार्टीची विचारधारा चांगली आहे त्या विचारधारेला पाहून आपण मतदान करायचं. पण मी तुम्हाला सांगतो, पहिला ऑप्शन तर हा आहे की vote for the person, not for the purse. व्यक्ती पाहायला पाहिजे. आणि मी तुम्हाला सांगतो ललिताताई, सावरगाव सर्कलमध्ये कमीत कमी आमचे 5000 कलाकार आहे. तुम्हाला 5000 कलाकार या सर्कल म्हणजे सोबत राहिल्याशिवाय राहणार नाही. पार्टीला तिकीट मागण्यापेक्षा तिकीटच तुमच्या मागं धावते, हे लक्षात ठेवा. तिकीट मागायची गरज नाही, पार्टीला गरज आहे. कारण कसं आहे, माणूस आहे म्हणून पार्टी आहे, माणूस शेवटी त्या भागामध्ये काम करते म्हणून पार्टीचं वजन वाढते.
आणि म्हणून तुम्हाला सांगतो की एखाद्या वेळेत पार्टीनं अन्यायही केला तर तेवढाही सक्षम आवाज मात्र ठेवला पाहिजे. आम्ही 25 वर्ष राजकारण केलं पण कोणाला दबलो नाही, तुम्हाला सांगतो. आणि जेव्हा जेव्हा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला तेव्हा तेव्हा आम्ही असे मुसंडी मारून बाहेर निघालो की त्या त्या राजकीय पक्षाला त्याची त्याची जागा दाखवून दिली. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, चिंता करायची नाही. आणि तुम्हाला जिल्हा परिषदचं सावरगाव सर्कल काही एवढं मोठं नाही, हे आमचे कलाकारच तुम्हाला उचलून घेते, चिंता करायची नाही. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की हा विचार चांगला आहे, खऱ्या अर्थाने माणूस घडला पाहिजे. मी नेहमी म्हणतो का विश्वास नेहमी म्हणतो मी की समाजामध्ये भावना शून्य वातावरण निर्माण झालं आहे. लाख गर्दी भोवताली पोरका माणूस तरी आणि स्तब्ध झाले स्पंदने पण धावतो माणूस तरी. गर्दी लाख जरी असली तरी माणूस मात्र एकटा आहे. मी पाहतो चौका चौकात मोठ्या मोठ्या शहरामध्ये बॅनर लावतील, पोस्टर लावतील, दादा, राजा, बाबा. आणि मला एवढं सांगा की एखाद्या महिलेवर जर रस्त्यावर हल्ला जर होत असेल तर हे दादा कुठं जाते हो बॅनर लावणारे? हे जाते कुठं? हे कुठं जाते? आणि म्हणून तुम्हाला सांगतो की हे बॅनर दादा आणि बाबा आणि राजा लावण्यापेक्षा तुम्ही समाजाने मदत केली पाहिजे. समाजावर अन्याय होत असेल, अत्याचार होत असेल तर त्याच्यासोबत आपण गेलं पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की खऱ्या अर्थाने माणूस घडला पाहिजे. समाजामध्ये जे वाईट वातावरण आहे त्या वातावरणाला आपण कुठंतरी बाजूला सारून चांगलं वातावरण समाजामध्ये घडवण्याचा प्रयत्न मात्र, आणि हा प्रयत्न जर कोण करेल तर ते कलाकारच करू शकते. अरे स्वातंत्र्याच्या आधी तुम्हाला सांगतो, ज्या वेळेस या देशाची परिस्थिती वाईट होता, दळणवळणाचे साधनं नव्हते, रेडिओ नव्हते, टीव्ही नव्हते, वर्तमानपत्र नव्हते, अशाही काळात कलाकार आपल्या गीताच्या आणि प्रबोधनाच्या माध्यमातून समाजाच्या शेवटच्या टोकापर्यंत स्वातंत्र्याची ज्योत पेटवण्याची, प्रज्वलित करण्याचं काम खऱ्या अर्थाने केलं असेल तर ते कलाकारांनी केलं. आणि म्हणून कलाकार हा देशातला, कलाकार या देशातलं वैभव आहे.